नमस्कार, jay Maharashtra marathi live मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बघूया यवतमाळ जिल्ह्यातील ताजा घडामोडी.
वृद्धाश्रमात फळ वाटप करून स्वर्गीय प्राध्यापक डॉक्टर गजानन कुऱ्हाडकर यांना वाहिली श्रद्धांजली. अखिल भारतीय ग्राहक संरक्षण समितीच्या वतीने संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय प्राध्यापक डॉक्टर गजानन कुऱ्हाडकर यांचा चौथ्या पुण्यतिथीनिमित्त श्रद्धांजली कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. चोसाला मार्गावरील श्री सत्यनारायण अमोलक चंद भुज वृद्धाश्रम येथे ज्येष्ठ नागरिकांना फळ व उपयोगी वस्तूंचे वाटप श्रीमती माधुरीताई कुराडकर, राष्ट्रीय अध्यक्ष अ भाग ग्राहक संरक्षण समिती, तसेच मोहित कुराडकर, राष्ट्रीय कार्याध्यक्ष अ भाग ग्राहक संरक्षण समिती, प्रशांत हनुमंत कुऱ्हाडकर, राष्ट्रीय सपॅक प्रमुख तथा महाराष्ट्र राज्य अध्यक्ष अ भाग ग्राहक संरक्षण समिती यांच्या हस्ते करण्यात आले. उपस्थितांनी मौन धारण करून श्रद्धांजली अर्पण करून अभिवादन केले. या प्रसंगी स्वर्गीय प्राध्यापक डॉक्टर गजानन कुऱ्हाडकर यांच्या स्मृतींना उजाळा देत त्यांच्या कार्याची माहिती देण्यात आली. यावेळी समितीचे युवा विभाग प्रदेश अध्यक्ष अभय असोरिया, जिल्हा अध्यक्ष शिवाभाऊ आडे, जिल्हा अध्यक्ष हेमंत उगले, महिला जिल्हा अध्यक्ष जानकी भादरकर, जयवंत दुधवावणे, जितेंद्र उके, दीपक देवकते, पवनजी तिवारी, नरहरिभाऊ हरगुडे, शत्रुघ्न मेश्राम, गोपाल शर्मा, मोहन बुरेवार, गोपाल वाघधरे, अनिकेत दादा झाडे, मनोज कटकलवारे, अतुल चिलगरवार, प्रशांत वाघमारे, विशाल काले हे पदाधिकाऱ्यांसह नागरिक उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीरित्या मुकुंद कटकतलवारे, सागर वाकोडे, ताई कुऱ्हाडकर, नितेश पवार यांनी परिश्रम घेतले.